गांजा विक्री करणारा खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार भगवान जाधव आणि चारुदत्त निकम यांना मिळालेल्या माहितीने शकील आरिफ अन्सारी हा अशोका मेडिकेअर हॉस्पिटल समोर इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक येथे अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती मिळताच खंडणी विरोधी पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून चौतीस हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आणि याबाबत खंडणी विरोधी पथकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी माहिती दिली.
आज अ, आमचे खंडणी विरोधी पथकाचे अंमलदार भगवान जाधव आणि अं आणि अंकित अ, निकम या दोघांना एक अ, गुप्त बातमी मिळाली होती की अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक इसम येत आहे आणि तो इंदिरानगर परिसरात येत आहे. तर अ, त्या बाबतीत त्यांनी मला सूचना दिल्यानंतर मी वरिष्ठांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आदेशान्वये सर्व टीमला सूचना केल्या आणि एक सापळा कारवाई करायचे ठरवलं. सापळा कारवाईमध्ये आम्हाला शकील आरिफ अन्सारी, रहमतनगर, हा अशोका मेडिकल हॉस्पिटल आहे, त्या आजच्या अपोजिट साईडला इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या इथे अ, एक त्याच्या कब्जात बाळगलेले एक सतराशे ग्रॅम, एक किलो सातशे ग्रॅम अ, सुका गांजा, तयार गांजा मिळून आला. पंचांसमक्ष आम्ही ती कारवाई केली.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोल दिलीप भोई, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, होली जमादार, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, महिला पोलीस अंमलदार सविता कदम आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.